lagnanantarhoilachprem ह्या मालिकेच्या एकवीस जूनच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत की काव्याने आता जीवाला मिळवण्याचा विचार सोडून दिलेला असतो. तिने तिच्या करिअरवर फोकस करण्याचं ठरवलेलं असतं, त्यामुळे ती अभ्यास करत बसलेली असते. त्यावर पार्थ काव्याला बोलतो, आज सूर्य कुठे उगवलाय? एवढे दिवस नाही आणि आज स्वतः अभ्यासाला बसलात. त्यावर काव्या म्हणते, एवढे दिवस मी हरवले होते, पण आता माझा मार्ग मोकळा झालाय. आता मला माझ्या आयुष्यात अभ्यास सोडून काहीच महत्त्वाचं वाटत नाही. इथे नंदिनी कपडे ठेवण्यासाठी कपाट उघडते आणि जीवा काव्याच्या हाताचा स्टॅच्यू खाली पडतो आणि तो खाली पडून फुटतो. त्याच्या आवाजाने जीवाला जाग येते. जीवा तो फुटलेला स्टॅच्यू बघतो आणि बोलतो, नंदिनी काय करतेस तू? तुला किती वेळा सांगितलंय माझ्या वस्तूंना हात लावायचा नाही. माझ्या प्रेमाची शेवटची वस्तू होती, तीही तुला सहन झाली नाही. हे ऐकून नंदिनीला धक्का बसतो. तिला समजतं जीवाचं अजूनही त्या मुलीवर प्रेम आहे. आता जीवासाठी नंदिनी त्या मुलीचा शोध घेईल का हे पाहणं खूप रंजक ठरेल. असेच रोज नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.